चार ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सिंह राशीच्या लोकांचे नशीब काय आहे हे प्रत्येकजण म्हणेल. एक नवीन आशेचा किरण जागृत होईल. सिंह राशीच्या लोकांनो, येणारे पाच दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत, कारण माता राणीच्या कृपेने चार ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत गुरुपुष्य योग तयार होत आहेत. हा योग तयार झाल्यामुळे हे पाच दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात खूप मोठे बदल घडणार आहेत. यावेळी तुमच्या आयुष्यात अशा गोष्टी घडणार आहेत ज्यांच्या पूर्ण होण्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत आहात. म्हणूनच आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की सिंह राशीचे लोक हे करतील. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस सर्वजण म्हणतील, वा काय नियती आहे, आशेचा नवा किरण जागृत होईल, तुमचे नशीब बदलणार आहे. असा बदल तुमच्या आयुष्यात येणार आहे ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद मिळणार आहे. तुमच्या व्यवसायात, तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या कामात तुम्हाला विशेष यश मिळणार आहे. हे सर्व कसे घडणार आहे कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी म्हणतात की जेव्हा गुरु पुष्य योग कोणत्याही राशीत तयार होतो तेव्हा तो स्वतःचा स्वतःसाठी खास असतो, कारण त्याचा स्वामी गुरु बृहस्पती असतो. आणि म्हणून जेव्हा बृहस्पतीच्या दिवशी हा योग तयार होतो तेव्हा तो सर्वार्थ सिद्धी योग होतो. असे म्हणतात. या दिवशी अमृत सिद्धी योगही तयार होत आहे आणि रविपुष्य योगही तयार होत आहे. एकूण चार शुभ योग या दिवशी तयार होत आहेत. असा योगायोग फारच दुर्मिळ आहे ज्यामध्ये एकाच वेळी अनेक विशेष शुभ योग तयार होत आहेत. गुरु सर्व सत्तावीस योगांमध्ये पुष्य योग सर्वात चांगला मानला जातो. अशा वेळी तुमच्या आयुष्यात अशी रचना करा की तुम्ही स्वतःला अभिनंदनास पात्र समजाल. तुमची सर्व कामे सुरळीत होतील. ज्या स ज्या जबाबदारीसाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत होता ती जबाबदारी तुम्ही पार पाडण्यास सक्षम असाल. या पाच दिवसात तुमच्या आयुष्यात प्रगती होईल. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात किंवा नोकरीत चांगले परिणाम मिळतील आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायात किंवा अभ्यासात पुढे जाण्यासाठी काही काम करायचे असेल तर एकूणच हा काळ तुमच्यासाठी खूप मजबूत आहे. आपण आर्थिक प्रदान करणार आहात. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही केलेले प्रयत्न सार्थकी लागतील, जे तुम्हाला जीवनसाथी शोधत असतील. तुम्हाला तुमच्या जीवनात यश मिळेल. फक्त तुमचा साधा स्वभाव आणि तुमची चांगली वागणूक तुम्हाला यश मिळवून देईल. म्हणून तुम्ही वाईट गोष्टी करण्याचा विचार केला पाहिजे.
म्हणून तुम्ही वाईट गोष्टी सोडून चांगला विचार केला पाहिजे. घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या तरच तुमच्या सर्व कामात यश मिळेल. बजरंगबलीचे नामस्मरण करून कोणत्याही कार्याची सुरुवात केली तर त्यात यश मिळेल आणि दररोज हनुमान चालिसेचा पाठ करून दिवसाची सुरुवात केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतील. तुमच्याकडून बजरंगबली जर तुम्ही मंगळवार आणि शनिवार बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन बजरंगबलीला पिवळ्या झेंडूंच्या फुलांचा हार अर्पण केला तर तुमच्या जीवनातील सर्व ग्रहांचे अडथळे दूर होतील आणि तुम्हाला सर्व लाभ मिळतील. सिंह राशीच्या लोकांनो, जर आपण कुटुंबाबद्दल बोललो तर यावेळी तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल आणि हा काळ पती पत्नीसाठी खूप चांगला असेल. खूप दिवसांपासून तुम्हाला भेटण्याचे सौभाग्य मिळत नव्हते. जर तुम्हाला जर तुम्ही तुमचा वेळ वाया न घालवता कोणतेही काम पूर्ण निष्ठेने केले तर तुम्हाला त्यामध्ये अपार संपत्ती मिळेल आणि यावेळी तुमच्याकडून कोणतेही काम सुरू करणे खूप चांगले होईल. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजा केल्यास शुभ त्यामुळे शुभ मानले जाते. त्यामुळे सकाळी आंघोळ करून पिवळे किंवा लाल कपडे परिधान करा. घरात दिवा लावा आणि कनकधारा यंत्राला पिवळी फुले किंवा महालक्ष्मीला पिवळी फुले अर्पण करा. यथोचित पूजा करा. पिवळ्या चंदनाचा तिलक लावा. धनलक्ष्मीशी संबंधित जर तुमच्याकडे एखादे यंत्र असेल तर ते अधिक प्रभावी आहे आणि तुम्हाला त्या दिवशी चांगले लाभ देते. म्हणून तुम्ही देखील या यंत्राची पूजा करून हळद कुंकू लावा. असे केल्याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतील, तुम्हाला विशेष आशीर्वाद मिळेल. देवी लक्ष्मी आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. या पाच दिवसांमध्ये जर शनिवार येत असेल तर शनिदेवाची विशेष कृपा मिळवण्यासाठी शनिवारी शनी मंदिरात जाऊन दिवा लावावा. काळे तीळ, गूळ किंवा काळ्या उडदाचे दान करावे तर शनिवारी संध्याकाळी विशेष लाभ होईल. मोहरीच्या तेलाचा दिवा लावून पिंपळाच्या झाडाखाली ठेवल्यास शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. चार ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सिंह राशीच्या लोकांनो, यावेळी तुमच्या आयुष्यात अशा गोष्टी घडणार आहेत ज्यांच्या पूर्ण होण्याची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत आहात. म्हणूनच आमचे गुरुजी बागेश्वर धाम सरकार पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सांगतात की सिंह राशीचे लोक हे करतील. आठ जानेवारी दोन हजार पंचवीस सर्वजण म्हणतील वा काय नियती आहे, आशेचा नवा किरण जागृत होईल, तुमचे नशीब बदलणार आहे. असा बदल तुमच्या आयुष्यात येणार आहे ज्यामुळे तुम्हाला खूप आनंद मिळणार आहे. तुमच्या व्यवसायात, तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा तुमच्या कामात तुम्हाला विशेष यश मिळणार आहे. हे सर्व कसे घडणार आहे कृपया संपूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, गुरुजी म्हणतात की जेव्हा गुरु पुष्य योग कोणत्याही राशीत तयार होतो तेव्हा तो स्वतःचा स्वतःसाठी खास असतो.
कारण त्याचा स्वामी गुरु बृहस्पती असतो आणि म्हणून जेव्हा बृहस्पतीच्या दिवशी हा योग तयार होतो तेव्हा तो सर्वार्थ सिद्धी योग होतो. असे म्हणतात या दिवशी अमृत सिद्धी योगही तयार होत आहे आणि रविपुष्य योगही तयार होत आहे. एकूण चार शुभ योग या दिवशी तयार होत आहेत. असा योगायोग फारच दुर्मिळ आहे, ज्यामध्ये एकाच वेळी अनेक विशेष शुभ योग तयार होत आहेत. गुरु सर्व सत्तावीस योगांमध्ये पुष्य योग सर्वात चांगला मानला जातो. अशा वेळी तुमच्या आयुष्यात अशी रचना करा की तुम्ही स्वतःला अभिनंदनास पात्र समजाल. तुमची सर्व कामे सुरळीत होतील. ज्या स ज्या जबाबदारीसाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत होता ती जबाबदारी तुम्ही पार पाडण्यास सक्षम असाल. या पाच दिवसात तुमच्या आयुष्यात प्रगती होईल. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात किंवा नोकरीत चांगले परिणाम मिळतील आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायात किंवा अभ्यासात पुढे जाण्यासाठी काही काम करायचे असेल तर एकूणच हा काळ तुमच्यासाठी खूप मजबूत आहे. आपण आर्थिक प्रदान करणार आहात. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही केलेले प्रयत्न सार्थकी लागतील. जे तुम्हाला जीवनसाथी शोधत असतील तुम्हाला तुमच्या जीवनात यश मिळेल. फक्त तुमचा साधा स्वभाव आणि तुमची चांगली वागणूक तुम्हाला यश मिळवून देईल. म्हणून तुम्ही वाईट गोष्टी करण्याचा विचार केला पाहिजे. म्हणून तुम्ही वाईट गोष्टी सोडून चांगला विचार केला पाहिजे. घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या तरच तुमच्या सर्व कामात यश मिळेल. बजरंगबलीचे नामस्मरण करून कोणत्याही कार्याची सुरुवात केली तर त्यात यश मिळेल आणि दररोज हनुमान चालिसेचा पाठ करून दिवसाची सुरुवात केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतील. तुमच्याकडून बजरंगबली जर तुम्ही मंगळवार आणि शनिवार बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन बजरंगबलीला पिवळ्या झेंडूंच्या फुलांचा हार अर्पण केला तर तुमच्या जीवनातील सर्व ग्रहांचे अडथळे दूर होतील आणि तुम्हाला सर्व लाभ मिळतील. सिंह राशीच्या लोकांनो, जर आपण कुटुंबाबद्दल बोललो तर यावेळी तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल आणि हा काळ पती पत्नीसाठी खूप चांगला असेल. खूप दिवसांपासून तुम्हाला भेटण्याचे सौभाग्य मिळत नव्हते. जर तुम्हाला जर तुम्ही तुमचा वेळ वाया न घालवता कोणतेही काम पूर्ण निष्ठेने केले तर तुम्हाला त्यामध्ये अपार संपत्ती मिळेल आणि यावेळी तुमच्याकडून कोणतेही काम सुरू करणे खूप चांगले होईल. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजा केल्यास शुभ त्यामुळे शुभ मानले जाते. त्यामुळे सकाळी आंघोळ करून पिवळे किंवा लाल कपडे परिधान करा. घरात दिवा लावा आणि कनकधारा यंत्राला पिवळी फुले किंवा महालक्ष्मीला पिवळी फुले अर्पण करा. यथोचित पूजा करा. पिवळ्या चंदनाचा तिलक लावा. धनलक्ष्मीशी संबंधित जर तुमच्याकडे एखादे यंत्र असेल तर ते अधिक प्रभावी आहे आणि तुम्हाला त्या दिवशी चांगले लाभ देते. म्हणून तुम्ही देखील या यंत्राची पूजा करून हळद कुंकू लावा. असे केल्याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतील, तुम्हाला विशेष आशीर्वाद मिळेल. देवी लक्ष्मी आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. या पाच दिवसांमध्ये जर शनिवार येत असेल तर शनिदेवाची विशेष कृपा मिळवण्यासाठी शनिवारी शनी मंदिरात जाऊन दिवा लावावा. काळे तीळ, गूळ किंवा काळ्या उडदाचे दान करावे तर शनिवारी संध्याकाळी विशेष लाभ होईल. मोहरीच्या तेलाचा दिवा लावून पिंपळाच्या झाडाखाली ठेवल्यास शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त होते. चार ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यातही गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.